नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण लक्ष्मी पंचमी या विषयी मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षाच्या पाचव्या दिवशी रंगपंचमीचा सण साजरा केला जातो. त्याला श्री पंचमी किंवा श्री व्रत असेही म्हणतात. हे व्रत धन आणि समृद्धीचे देवी श्री महालक्ष्मी समर्पित आहे. हा दिवस लक्ष्मी पंचमी म्हणून साजरा केला जातो. लक्ष्मी पंचमीला लाकडी चौथऱ्यावर पिवळा कापडा कापड पसरवून त्यावर श्री देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची मूर्ती स्थापित करावी आणि त्यानंतर त्यांची एकत्रित पूजा करावी. त्यांना हळदीचा गोळा अर्पण केल्याने धनप्राप्तीची शक्यता वाढते असे म्हटले जाते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या शंखाचा वापर करून बनवलेले उपाय अधिक उपयुक्त मानले जातात. देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर कवच ठेवा आणि संध्याकाळी त्याची पूजा करावी. त्यांना वेगळे करावे आणि एका गठ्ठ्यात बांधावे. एक गठ्ठा तिजोरीत आणि दुसरा खिशात ठेवावा. असे म्हटले जाते की यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. आई लक्ष्मीला दुधापासून बनवलेल्या वस्तू आवडतात असे म्हटले जाते. म्हणून या दिवशी तिची पूजा केल्यानंतर तिला खीर, बर्फी, मखना, खीर यासारख्या दुधापासून बनवलेल्या मिठाई द्याव्यात. त्या सात लहान मुलीमध्ये वाटून द्याव्यात. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्नता मिळते असे म्हटले जाते. या दिवशी गायीची सेवा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. म्हणून लक्ष्मी पंचमीला गायीला ताजी भाकरी खायला द्यावी आणि ती लक्ष्मी माताला पसंत करणारी सेवा करावी. असे म्हटले जाते की या दिवशी गायीची पूजा केल्याने छत्तीस देवी कोटी देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. लक्ष्मी पंचमीच्या संध्याकाळी तुळशीच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावावा. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आयुष्यात धन धान्य येण्याची शक्यता अधिक असते. लक्ष्मीपंचमीला गरीब आणि ब्राह्मणांना दान केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि व्यक्तीला त्याच्या जीवनात सर्व प्रकारच्या भौतिक सुखसोयी आणि ही आशीर्वाद असे मिळतात. तर आज आपण मराठी माहिती लक्ष्मी पंचमीबद्दल पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.